Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आपण या ठिकाणी सोलापूर शहरातील मोदी विभागातील रहिवासी हनुमंतीबाई शावणे यांनी या ठिकाणी मोदी विभागातील एक घरी कुठलेही कर्ता पुरुष नसताना आपले प्रपंच एक धुणे भांडे करून महिन्याला 1,500 रुपये कमवत असतात. आपल्या स्वतः कष्ट करून 1,500मध्ये आपले संसार प्रपंच भागवतात. यांचे मिस्टरही वारलेले आहेत, निराधारी पेन्शन वगैरेही यांना नाही. अशा वेळेमध्ये यांना अचानक आजार उत्पन्न झाल्याने की गोळ्या दर महिन्याला 1,500च्या गोळ्या डॉक्टरांनी लिहून दिलेल्या आहेत. यांची परिस्थिती असं आहे की यांना धुणे भांडं करूनच महिन्याला 1,500 पगार भेटतो आहे. अशा परिस्थितीमध्ये यांनी अचानकपणे मला भेटले की आपण एवढं सामाजिक कार्य करत आहोत की आमचेही या सोलापूरमधून कोणाच्या मार्फत देखील तुम्ही गोळ्याचे महिन्याला 1,500 आम्हाला मदत करावं असे यांनी मला बोललेले आहेत. व त्यानंतर मी स्वतः या हनुमंतीबाई शावणे यांना की आपल्या सोलापूर शहरातील लोकप्रिय खासदार ज्यांनी गोरगरिबांना सदैव मदत करत असतात असे आमच्या ताईच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी घेऊन गेलो आणि आमच्या प्रणितीताई यांना म्हटले की ताई, या गोरगरीब मातेसाठी गोळ्या औषध पाण्यासाठी आपल्याकडून मदत करा. ताई कुठलेही विचार न करता मोजून 2 दिवसामध्ये या मातेसाठी 1,500चे दर महिन्याला येऊन गोळ्या घेऊन जाऊन ताई आश्वासन दिले नाहीत, थेट गोळ्या इथं या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामधून आपल्या सोलापूर शहरातील लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांचे मी दिनेश चलवादी व आमचे शावणे ताई यांच्यामार्फत मी लोकप्रिय खासदार प्रणितीताई यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. हनुमंती सिद्धराम शावण्याचं मी हनुमंती. मग मला लई तकलीफ झाला होता. दिनेश भैया ते घेऊन गेले मला पर्यंत ताईकडं. मला गोळ्याचा आभार मानले. मी त्यांना धन्यवाद करते. मी दवाखान्यात ॲडमिट केलं ते मला काय पण मोफत नाही आहे. मला मदत केलेलं आहे, माझा धन्यवाद. एवढा आभार मानते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.